बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पक्ष यांच्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या आज आम्ही वीस प्रभागातील सर्व मुलाखती पूर्ण केल्या. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रतिनिधी आणि त्यांचे इच्छुक उमेदवार यांनाही आम्ही आज भेटलो. त्याचबरोबर अन्य पक्षांची चर्चा काही प्रमाणात चालू आहे. या बाबतीत आम्ही लवकरात लवकर निर्णय घेणार आहोत. पण आज मुलाखती या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांनी काँग्रेस पक्ष हा या sangli मिरज कुपवाडमधला एक जुना आणि मोठा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि इतर पक्ष, आमचे मित्र पक्ष हे एकत्रित येऊन ही निवडणूक लढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. शहरातल्या जनतेचा प्रतिसाद तुम्ही सकाळपासून बघतात. फक्त उमेदवार म्हणून आलेल्यांची संख्या आपण पाहिली मावत नव्हती बाहेरच्या खालच्या लॉनमध्ये पण, त्यामुळे फार चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आणि सगळ्यांनी समजुतीनं आम्हाला यावेळी कोणत्याही परिस्थितीत विजयी करण्यासाठी आम्ही समजुतीनं आम्ही उमेदवार एकमेकाचे ठरवू अशा बऱ्याच साधक बाधक चर्चा झालेल्या आहेत. मला वाटतं की आम्ही एकोणतीस तारखेपर्यंत आमचे अंतिम निर्णय जाहीर करू.
एकूण उमेदवार किती आले सकाळपासून?
ते मोजले नाहीत पण बरेच काहीतरी पावणे दोनशे दोनशे असतील.
तुमचे पावणे दोनशे, आमचे दोनशे.
नाही, जास्त
किती
आपले एकशे पंच्याहत्तर, यांचे एकशे पंच्याहत्तर,
म्हणजे एकशे पंच्याहत्तर
साडेतीनशे.
साडेतीनशेच्या वर, अबाव अबाव थ्री फिफ्टीच्या वर होत.
साडेतीनशे. हे सकाळी दहा वाजता सुरू झालेलं, सव्वा दहाला ते आता संपलं.
शिवसेना वेगळा, वंचित वेगळा.
आम्ही पाहिले की अजित पवार गटाची प्रयोग सांगलीमध्ये होण्याची शक्यता आहे का?
मी ज्यांच्याबरोबर बसलेलो आहे, दोन्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अपक्ष पण काँग्रेसला पाठिंबा दिलेले खासदार आहेत, काँग्रेसचे माजी मंत्री मगाशी इथून गेले त्यांच्या मुंबईतल्या कामासाठी. त्यामुळं असा प्रश्न आता विचारणं कितपत योग्य आहे हे आपण ठरवा.
रा- राज्यात बरेच ठिकाणी अशी चर्चा होत आहे.
राज्यात पुण्यात आता
चर्चा सांगलीत देखील तशी चर्चा चालू
सांगलीत
एकत्र
आहे.
सुद्धा अशी चर्चा सुरू आहे.
येणाऱ्या म्हणजे तशा चर्चा पण काय
मी मी राज्याचा नेता नाही आहे, मी सांगलीतला नेता आहे. त्यामुळे मला सांगलीपुरतं मला माहिती आहे, कारण मी राज्यात काय चाललंय याची माहिती नाही. मी चोवीस तास हेच
नाही, चर्चा आहे
सांगलीत
करतोय.
का तसं? म्हणजे sangli
देखील तशी चर्चा चालू आहे.
काही ठिकाणी आघाडी होत असेल तर ती त्या त्या स्तरावर झाली आहे का? कुठं आघाडी घोषणा झाली आहे का?
नाही विचार
झाल्यानंतर आपण त्या प्रश्नांची चर्चा करू, व्हायच्या आधीच चर्चा कशाला?
नाही, तसा पर्याय आलाय का?
तसं आता
नाही, आम्हाला कुणी पर्याय इथं दिलेला नाही.
नाही, त्यांच्या
भाजपचं जुळत नाही, जास्त शंका तुमच्यावर आहे तुमच्यावर.
नाही, असं आहे की आमची धोरणं, आमची भूमिका ही स्पष्ट आहे. या शहरातली जनता पुरोगामी विचारसरणीला पाठिंबा देणारी आहे असा आम्हाला विश्वास आहे. आणि या शहरात जे विकासाचं काम झाले ते आम्हीच केलेलं आहे. आम्ही आमची ज्यावेळी सत्ता होती तेव्हापासून या शहरातल्या ड्रेनेजच्या प्रश्नापासून पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून, पण आम्ही आता परत जाहीरनामा करून येऊ, तो आम्ही दोन्ही पक्ष एकत्रित येऊन आणि आमचे घटक आघाडीतले आम्ही पुन्हा जाहीरनामा करू. त्यावेळी हे शहर आणखीन पुढे कसं न्यायचं, या शहरातल्या अनेक प्रश्नात काय गेल्या काही वर्षात नुसत्याच घोषणा झाल्या, शहराच्या हातात काहीच आलं नाही. आणि म्हणून या शहरातल्या सगळ्या मूलभूत प्रश्न सोडवून असताना राज्यातलं हे प्रथम क्रमांकाचं शहर कसं होईल याकडे आम्ही प्रयत्न करू.
त्या पद्धतीने कॅन्डिडेट चांगला अशा दरवाजे आपले उघडे असतील का या टप्प्यावर?
नाही, असं आहे की असं जाहीरपणाने आता ज्यांनी पक्षच आमचा सोडून गेलेले आहेत त्यांच्याविषयी त्यांना तिकडं ते ज्यांच्याकडे गेले ते चांगले वागवतील अशी सद्भावना ठेवण्यापेक्षा आमच्या हातात काही नाही आहे. पण आम्ही मात्र त्या सर्व वॉर्डामध्ये पूर्ण ताकदीनं लढू आणि पक्ष बदलूपणा करणारे, गद्दारी करणारे या सगळ्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समर्थ आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही त्या त्या ठिकाणी आमचे उमेदवार आज निवडतोय.
त्याच्यासाठी दारू बंद असणार आहे तर
असं आहे की तिकडं गेल्यानंतर तिथल्या त्यांचे निर्णय काय झालेत आम्हाला माहीत नाही. पण येणार असेल तर दार उघडं का बंद हा प्रश्न आहे. उगाच अशी उत्तरं देणं, त्यांच्यासाठी दारं खुली आहेत आणि परत तुम्ही तीस तारखेला म्हणा अरे कोणीच आलं नाही तुमच्या दारातनं, अशी हसं करून आम्हाला घ्यायचं नाही. आमचं क्लिअर आहे, आम्हाला निवडून आणणारे, निवडून येणारे आणि निवडण्याची क्षमता असणाऱ्या चांगल्या उमेदवारांना आम्हाला युतीच्या विरोधी लढायची ताकद निर्माण करायची.
उद्धव ठाकरे शिवसेनेला किती जागा सन्मानजनक जागा
झाला प्रश्न झालाय.
झालाय.
आपल्या ठिकाणी आले होते.
नाही, काही लोक काँग्रेसमधून पक्षांतर केले गेलेले किंवा आमच्या पक्षातून गेलेले यांना देखील पुन्हा आमच्याकडे येण्याची इच्छा दिसते. पण त्या त्या प्रभागातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. विजयासाठी आवश्यक जे जे असेल ते आम्ही नक्की करू.
उबाठा वंचित शेतकरी उद्या मुलाखतीत
नाही, उबाठाच्या झाल्या, आता उबाठाचे सगळे आले होते, त्यांच्याशी चर्चा झाल्या. त्यांना अपेक्षा असणाऱ्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या उमेदवारांची नावं ते देऊन गेले. आम्ही त्यावर एक दोन दिवसात बसणार आहोत. उद्या जरा वेळ नाही आहे, पण परवा वगैरे बसू.
किती जागा मागते?
तसं सांगणं योग्य नाही, कारण त्यांनी जागा मागितलेल्या आहेत. पहिल्यांदा एका टप्प्यात मागितल्या, परत थोड्याशा कमी झाल्या. आता पुन्हा त्यांनी पुन्हा नवीन फ्रेश यादी दिलेली आहे. आम्ही एकत्रित बसून त्याचा विचार करू.
सध्याचं वातावरण पाहताय आपण, याचा अर्थ ध्रुवीकरणाच्या दिशेने आपण चाललोय. ते थांबवण्यासाठी काय प्लॅन आहे का? का फक्त मुद्द्याच्या आधारे आपण लढणार आहोत?
असं आहे की माझा असा अनुभव आहे की जनतेचे प्रश्न हातात घेऊन लढलं तर या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून जनता त्यांच्या दारातले प्रश्न, त्यांच्या घराच्या आसपासचे प्रश्न, त्यांच्या वॉर्डातले प्रश्न आणि शहराचा एक जनरल मुद्दा घेऊन जनता चांगल्यालाच मतदान करते. आणि या शहरातल्या जनतेच्या सदसद्विवेक बुद्धीवर मला पूर्ण विश्वास आहे. यापूर्वी आम्ही ज्यावेळी पर्याय देण्याचा प्रयत्न अनेक वर्षापूर्वी केला, जनतेने आम्हाला प्रतिसाद दिला. आज गेल्या सहा सात वर्षात या मगाशी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत की जनतेने वारंवार या सुधारणा व्हाव्यात अपेक्षा ज्यांच्याकडून केल्या, त्यांनी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत. आणि म्हणून आम्ही जनतेला समर्थ पर्याय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येऊन देऊ.
परवा शंभूराजे देसाई आले होते, त्यांनी सांगितलं सांगली महापालिकेला आम्ही सव्वा चारशे कोटी एकनाथ शिंदे गटातून दिले.
महापालिका आपल्या ताब्यात येईल असं वाटतं का आपल्याला?
एक म्हणजे हा जो शब्द प्रचार आहे, ताब्यात घेणं, ईश्वरपूर ताब्यात घेणं असं नाही आहे. जनतेनं आम्हाला सेवा करायची संधी दिली, आम्ही चांगली सेवा करू. सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये देखील आम्हाला विश्वास आहे की जनता आमच्या पारड्यात मतदान करेल. त्यांनी जर संधी दिली पाच वर्ष, तर पाच वर्षात आम्ही या शहराचा चेहरामोहरा अधिक उत्तम करण्याचा प्रयत्न करू. आम्ही लहान लहान प्रश्न यापूर्वी बरेच सोडवलेले आहेत. अगदी कृष्णा नदीवरचा परवा झालेला आयर्विन पुलाला पॅरलल ब्रिज हा आम्हीच पुढाकार घेऊन केलेला आहे. त्यामुळं अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्ही चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्याचा अनुभव या शहराला आहे. आम्हाला संधी दिली तर आम्ही एका सुरात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एका दिलाने काम करू आणि हे शहर आणखी सुधारू.
साहेब, मुद्द्याच्या पलीकडं आपण सांगितलं होतं की
शहरात ट्राफिक शहरात
दुरुस्ती केल्या, शास्तीकरणासाठी आपण प्रयत्न केला. महापालिकेने आता जो घरपट्टीचा सर्वे केलेला आहे तो सगळा बोगस सर्वे केलेला आहे, पण पुन्हा आपण घरपट्टीसाठी जे मूलभूत गरजा आहेत त्यासाठी प्रयत्न करू.
नक्की करणार आहोत. माझं म्हणणं, माझी विनंती आहे की आमच्या जाहीरनाम्यापर्यंत आपण थांबा. आज फक्त अतिशय उत्तमपणाने मुलाखती झाल्या, जनतेचा उदंड असा प्रतिसाद आमच्या पॅनेलला मिळतोय आणि या शहरातल्या जनतेला सध्याच्या राजकीय राजकारणाच्या पद्धतींचा उबग आलेला आहे आणि निष्ठावंत लोक जी आहेत त्यांची कदर करणारी sangli मिरज कुपवाडची जनता आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.